नमस्कार सर अतिक्रमण चालू आहे तर अतिक्रमण नोटीस दिले नाही त्या संदर्भात आपलं काय म्हणणं वेळोवेळी आपण त्याला नोटीस दिलेली आहे नोटीस दिलेली नाही अशी याच्यामध्ये वेळोवेळी आपण त्यांना नोटीस दिलेली आहे सध्या गांभीर्याने त्याच्यावरती कारवाई केली बुधवारी बाजार वगैरे असतो त्या ठिकाणी अपघाताची शक्यता असते ती पार्श्वभूमी लक्षात द्यायला घेत घेत आहे त्या अतिक्रमण काढणं अत्यंत गरजेचं झालं होतं त्या अनुषंगाने ही कारवाई आज करण्यात आली अतिक्रमण धारकाला पर्याय जागेची व्यवस्था कुठं केली पर्याय जागेची व्यवस्था त्याला ठिकाणी आली पोलीस स्टेशन त्या पटांगणावर करण्यात आलेली आहे आम्ही आता तिथंच जाणार आहे जे सी बी घेऊन तिथे त्यांना साफसफाई करून जागा वाटून नाँ ना। नाँ दाला। दाला। या पुढे अतिक्रमण होणार नाही याबाबत आपण काय दक्षता घ्या माझं वैराच्या नागरिकांना आवाहन आहे की अतिक्रमण झाल्यास लगेच ऑफिसला कळवा म्हणजे लगेच काढता येते पुन्हा तो अतिक्रमण झाला तो ना झाला तरी अजून अजून दोन जण पण अतिक्रमण करतात त्वरित कार्यालयाला सुद्धा त्या त्वरित काढल्या आता इथं जे अतिक्रमण काढले ते कटरेवर अतिक्रमण होतं तर कटरेची स्वच्छता केली जाईल का कटरा बुजवली जाईल बॅटरीची स्वच्छता केली जाईल आणि जो रस्ता आहे नगरपालिकेचा बाजूला तो पण शक्यतो लो लोकांना वापरायला स्वस्तीचं घ्यायची तर पेमेंट ब्लॉक वगैरे असं करून व्यवस्थित केलं दुकानदारांना पण भविष्यात त्याचा फायदा आणि आता स्टँड यात तर व्हायला लागले भाजी भाजीमंडई वगैरे पण त्या भाजीमंडईसाठी तुम्ही काय तर जाऊ पर्याय रस्ता त्यांना काय दिलं का त्या जागा त्यांना भाजी पैसे देतो आम्ही त्यांना पर्याय जागेचं सभेमध्ये चर्चा करणार जनरल बॉडीमध्ये थी विद्यार थी आ, विद्यार ते विद्यार्थी वगैरे येतात आता शाळेत दुण। विद्या विद्यार्थी येतात बऱ्याच शाळा येतात आहे रोडला याच्या प्रमाणे धन्यवाद सर